त्यांनी जरांगे पाटलांनी एवढा मोठा लढा उभा केला आहे, कारण ते सगळे अण्णासाहेब पाटलांचं, जावळे पाटलांचं पण काम बघितलेलं आहे, नानासाहेब पाटलांपासूनची चळवळ पण लोकांनी पाहिलेली आहे, तरी आरक्षणावर त्या प्रमाणात काही फरक पडलेला नाही.
हो, काहीच नाही.
परंतु आता जर आपण तलवारी काढल्या तर त्यानं तरी किंवा या आंदोलनानं तरी कशा प्रकारे तुम्हाला वाटतं की हे आपल्याला आरक्षण मिळू शकतं?
कारण की आपले झोपलेलं जे सरकार आहे किंवा विरोधी पक्षातील आहे, सर्व मराठी आमदार म्हणते, मराठा आमदार आणि खासदार, इतर लोकांनी मराठ्यांचं वाटोळं केलेलं नाही. तर मराठ्यांचं वाटोळं ही मराठ्यांच्याच लोकांनी, मराठ्यांच्या पुढाऱ्यांनी केलेलं आहे. म्हणून त्यांच्या घरावर दगड घातल्याशिवाय मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही. तलवारी म्हणजे तलवारीच नाही, मग त्यांना अडवणूक असेल, त्यांच्या गाड्या फोडणं असेल किंवा काही असेल, परंतु आपल्या आमच्या लोकांना आम्ही सोडणार नाही. आजपर्यंत बरेच मराठ्यांचे मुख्यमंत्री झाले, त्यांनीच खरं वाटोळं केलेलं आहे. एक हाती सत्ता होत्या, का आरक्षण मरा मराठ्यांसाठी दिलं नाही, का जाती जातीमध्ये भांडणं लावले? कारण की आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये कधीही जातीवाद झाला नाही. आज गाव स्तरावर, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर आपण पाहिलं असेल तर जातीय भीती निर्माण झालेली आहे. एका बाजूला मराठा समाज आहे, दुसऱ्या बाजूला सर्व समाज विरोधात चाललेला आहे. मग हे जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं पाप कोण केलेलं आहे? तर हे मराठ्यांच्या पुढाऱ्यांनी केलेलं आहे.
नाही नाही भुजबळ साहेब सुद्धा आपल्याला.